जय हिंद. आज पत्रकारों संघ की तरफ से पत्रकारों के साथ में पुलिस आयुक्त सिंगल साहब ने की पत्र परिषद. नागपुर शहर में बढ़ते अपराध को अंकुश लगाने के लिए आयुक्त साहब ने बताई अपनी योजना. साथ ही अपराधियों और 317 जो अपराधियों की परेड हुई थी, उनके विषय में विशेष विशेष पत्रकारों को बताया गया. VRUTTNAMA 24 ने बांग्लादेशियों का विषय और बढ़ते अपराध में परप्रांतीय और बढ़ते हुए जो है बांग्लादेशियों के विषय में भी प्रश्न सिंगल साहब से उठाया था, जिसका समाधानकारक उत्तर पुलिस आयुक्त सिंगल साहब ने दिया. VRUTTNAMA 24 की तरफ से मैं crime reporter Sachin Bisen, cameraman Gopal के साथ.
He assumed the post as DCP Amravati in 2000, and his first independent posting was Superintendent of Police in Nashik in 2002. This was followed by transfer to Dhule as SP in 2004, and notably he served on the United Nations UN Kosovo team on deputation from 2005.
Nagpur police आयुक्त कार्यालयात कोणी येत असेल तर तेथे पोहोचण्यासाठी त्यांना 200 ते 300 रुपये खर्च करावे लागत आहे. तेथे त्यांची तक्रार ऐकून घेतली जाईल असे त्यांना वाटत असल्यानेच ते भेटायला येत आहे. त्यामुळे माझे कर्तव्य आहे की प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला भेटणे आणि किती उशीर झाला तरी मी प्रत्येकांनाच भेटतो, असे नागपूरचे पोलिस आयुक्त doctor Ravindra Singh single यांनी मंगळवार येथे म्हटले आहे.
ये बताना चाहता हूँ कि in 2007 he took the charge of SP Nanded and later became SP Government Railway Police in Nagpur. During his tenure in Nagpur, <clears throat> he was also Director of South Central Zone General Center in 2010.
civil lines येथील press club आयोजित मीट the Press कार्यक्रमात पोलीस आयुक्त डॉक्टर single बोलत होते.
And he assumed the role of IGP headquarters in Mumbai and became CP of Nasik in 2016, where he served for almost 2.5 years.
यावेळी व्यासपीठावर प्रेस क्लबचे अध्यक्ष श्री प्रदीप Maitra आणि शिरीष Borkar उपस्थित होते. यावेळी single म्हणाले,
He then went to become the IGP of Aurangabad Range from 2019 to 2020, and subsequently was appointed as Controller of Vehicle Metrology in 2020 to 23.
गुन्हेगारी नियंत्रणापासून वाहतूक, आगामी निवडणुका ते नागपुरातील अंमली पदार्थाचे संकट अशा विविध विषयावरही सीपींनी यावेळी चर्चा केली.
Before his current posting at Nagpur CP, Dr.
Nagpur हे माझ्या हृदयाच्या अगदी जवळ आहे आणि CP म्हणून या शहराचे नेतृत्व करणे ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे.
Singhal served as DIG Traffic for Maharashtra. Remarkably, at the age of 51, Dr. Singhal received a significant personal milestone by becoming India's first police officer in the 50 plus category to win the title of Ironman in France in 2018.
जरी कोणतेही शहर गुन्हेगारी प्रतिबंध, वाहतूक व्यवस्थापन आणि कायदा व सुव्यवस्थेसाठी ओळखले जाते. त्यामुळे आम्ही एकत्रितपणे याची खात्री करू, शहरातील या गोष्टी राखण्यासाठी टॉपकॉम करू, असेही ते म्हणाले.
The Ironman competition is basically, उसमें बहुत कुछ रहता है कि 226 kilometer non-stop event comprising 3.8 kilometer open water swimming, 180 kilometer cycling and 42.2 kilometer running, which he completed in an impressive 15 hours So I think this, as per our tradition,
CP single यांनी नागपुरातील हत्येमागील कारणांचा अभ्यास करण्यासाठी मानसशास्त्रज्ञांची मदत घेण्याबाबतही चर्चा केली. गुन्हेगारांचे सायबर ठसे शोधणे, त्यांचे प्रोफाईल बनवणे आणि सायबर फसवणूक रोखणे यासाठी नागपूर police cyber police स्टेशनसाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर देतील. शहराबाबतच्या आपल्या व्हिजनवर चर्चा करताना सीपी single म्हणाले, नागरिकांमध्ये सुरक्षिततेचे वातावरण निर्माण करणे हे माझे उद्दिष्ट आहे.
हमारे जो गेस्ट होते हैं वो पहले
प्रत्येकाला शहरात सुरक्षित वाटले पाहिजे आणि ही धारणा मला निर्माण करायची आहे.
आप पहले।
ते म्हणाले, "मी माझ्या कार्यकाळाच्या सुरुवातीपासून ते पूर्ण होईपर्यंत मी केलेल्या बदलांशी माझ्या कार्यकाळाची तुलना नक्कीच करेन.
सायबर अम्बॅसिडर्स करणार आहे. त्याच्यानंतर ते मुले आहेत, यंगस्टर्स आहे, ते शाळामध्ये जाऊन तिथे ते त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करतील. त्याच्यानंतर आम्ही नाशिकमध्ये असताना चार प्रकारचे आम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स बनवली होती. ते शाळासाठी वेगळी होती, कॉलेजसाठी वेगळी, सोसायटीसाठी वेगळी आणि कमर्शियल याच्यासाठी वेगळी होती. मग असे ह्या डायरेक्शनमध्ये पण आम्ही काम करणार आहे. जे NGO आहे ते समाजामध्ये राहतात, तर त्यांच्याही आपण कसे ते सहभागी आमचे कामात होऊ शकतात ते आम्ही करू. एक महत्त्व अजून मुद्दा आहे, तो आहे ड्रग्सचा. ड्रग एक फार सिरियस शेप घेतो आहे, तर त्याच्याबद्दल आपण काम कसे करू शकतो. जो आपला NDPS unit आहे नार्कोटिक्स रिलेटेड, तर त्या युनिटलाही अजून सक्षम आपण करू. MD सारखे जे ड्रग्स आहे किंवा गांजा वगैरे आहे किंवा स्मॅक, हे जे जे आहेत ड्रग्स, तर त्याच्याबद्दल आम्ही आलो होतो त्यावेळेसच मी सगळ्यांना एक लेटर्स इश्यू केलेले आहे सगळे पब्सला. Reduce crime in the city plus maintain law and order in this city, because किसी भी शहर का ट्रैफिक, लॉ एंड ऑर्डर और क्राइम, अगर ये तीन चीज़ें अच्छी हैं तो वो सिटी के बारे में अच्छा बोला जाता है. अगर ट्रैफिक नहीं है अच्छा तो लोग बोलते हैं देखो ये शहर में तो ट्रैफिक ही नहीं है. और ये ट्रैफिक अगर ठीक करना है तो उसमें सभी की जिम्मेवारी है, सिर्फ पुलिस की नहीं है. उसमें जो पब्लिक है जो यूज़ कर रहे हैं इन चीज़ों को और जो डिपार्टमेंट्स है जिन्होंने ये चीज़ें सुविधाएं देना है, ये उनकी भी जिम्मेवारी है. तो जहाँ पे भी सिग्नल्स की ज़रूरत है, सिग्नल्स ख़राब है, या जहाँ पे CCTV की ज़रूरत है, जहाँ पे साइकिल पेट्रोलिंग की ज़रूरत है, ये सब चीज़ें जो है हम सुधारने की कोशिश करेंगे. बाकी अधिकारी जो यहाँ पे भी हैं, जैसे म्यूनसिपल कमिश्नर हो, कलेक्टर हो या और भी अधिकारी हैं, वो सब भी काफ़ी पॉजिटिव यहाँ पे हैं और वो उनसे जब इंटरेक्शन हो, सब लोग चाहते हैं कि ये सिर्फ कहने के लिए स्मार्ट सिटी ना हो, ये स्मार्ट सिटी हो, यहाँ पे चीज़ें वैसे दिखें, यहाँ के लोग भी स्मार्ट हो, स्मार्ट इन the sense कि वो डिसीजन जो लेते हैं वो स्मार्ट डिसीजन लेते हैं. तो ये सारी चीज़ें बहुत इम्पोर्टेंट है. इस डायरेक्शन में मैंने अपने स्टाफ को भी जिस तरह की ट्रेनिंग्स लेने की ज़रूरत है, या जो ट्रैफिक की ट्रेनिंग के रिलेटेड हो, क्राइम से रिलेटेड हो, या किसी और भी तरह की जो ट्रेनिंग है, वो ट्रेनिंग भी उनको जहाँ से भी मिलेगी वो ट्रेनिंग्स भी हम देंगे. एक विषय में मैं काफ़ी सोच रहा हूँ कि यहाँ पे क्राइम या मर्डर्स क्यों इतने होते हैं, उसका साइकोलॉजिकल रीज़न क्या है.
कुछ ना कुछ कारण है उसका, कि छोटा सा कारण हुआ, तीन दोस्त बैठे हुए हैं, साथ में खाना खा रहे हैं, उन्होंने अल्कोहल भी लिया है और एक पे गुस्सा आता है उसका मर्डर क्यों, ऐसा क्यों होता है? ये ऐसी ऐसी चीज़ें हैं कि इन चीज़ों पे बात करने की ज़रूरत है, इनके बारे में समझने की ज़रूरत है। तो इसमें जो है साइकोलॉजिस्ट हैं, साइकेट्रिस्ट हैं, उनकी मैं इसमें मदद लेने की कोशिश करूँगा। जहाँ पे भी जिस तरह की भी इंफॉर्मेशन मिले हमें, वो हम welcome करेंगे और जो भी इंफॉर्मर्स हैं, वो इंफॉर्मेशन जब हमारे पास में आए तो उसके ऊपर कार्रवाई हुई है, ये उस आदमी के ऊपर जो इंफॉर्मेशन जो दे रहा है उसको विश्वास होना चाहिए कि अगर मैंने पुलिस को कार्रवाई के लिए बोला है, कोई इंफॉर्मेशन दी है, तो उसके ऊपर कार्रवाई हुई है कि नहीं हुई है। वो एक बहुत महत्वपूर्ण चीज़ है। कुछ crime against women, crime against senior citizens या लैंड ग्रैबिंग के जो इश्यूज हैं वो, या साहूकारी से रिलेटेड हैं वो, ये कुछ काफ़ी गंभीर समस्याएं हैं। उसमें जैसे मैं देख रहा हूँ कुछ सीनियर सिटीजन्स, पेंशन धारक लोग जो आते हैं, बताते हैं की साहब, मी असे इन्व्हेस्ट केले होते, आता माझे परत पैसे मिळत नाही आहे किंवा माझे घरावर माझे मुलांनाच कब्जा केलेला आहे, आता ते मला घरी येऊ देत नाही. असे जे वेगवेगळे इश्यूज आहेत, त्या सगळे इश्यूजवर मी आपल्या लोकांनाही सेन्सिटाईज करतोय की तुम्ही तुमच्याकडे जो माणूस येतो आहे, तर तो म्हातारा असेल किंवा महिला असेल, मुली असेल, तर त्यांना तुम्ही आपले स्वतःची, ते तुमचे वडील आहे, आई आहे किंवा तुमची बहिणी किंवा तुमची मुलगी आहे हे समजून त्याच्याबद्दल काम करा. एक सायबरचा जे इश्यू आहे, सायबर रिलेटेड क्राईम आहे, दररोज तो वाढत आहे. तर त्याच्यात फेक प्रोफाईल्स क्रिएट करणे किंवा हॅकिंग करणे, तो ते सगळेच सोशल मीडियावर तसे प्रकार आत्ता घडत आहे. तर आमचे जे सोशल किंवा सोशल युनिट आहे, सायबर क्राईम युनिट आहे, त्याला अजून सक्षम करण्याची गरज आहे. ते आम्ही करणार आहे, जेणेकरून कोणीही जर आमच्याकडे आला तर त्याची कंप्लेंटवर तातडीने कारवाई होईल. कारण हे सगळे जे सायबर रिलेटेड इश्यूज आहे, जे क्राईम आहे, तो जो माणूस करणार आहे क्राईम, त्या तो माणूस कुठेतरी आपले फुटप्रिंट्स सोडतो, म्हणजे सायबर फुटप्रिंट्स तो आपले सोडतात. तर ते प्रिंट आपल्याला मिळाले पाहिजे. तिथून आपण कसे तो क्रिमिनल आहे त्याच्यापर्यंत पोहोचू शकतोय, ते आमची कारवाई त्या डायरेक्शनमध्ये चालू राहणार आणि त्याला अजून सक्षम, त्याला अजून सॉफ्टवेअर देणे किंवा ट्रेनिंग देणे, हे सगळं आम्ही ते चालू ठेवणार आहे. आणि in this direction I think it is already or always an upcoming field. तसेच जे the economic crime, the white collar crime, ज्याच्यात लोकांचे भरपूर पैसे लोक हडपतात किंवा ते जे इकॉनॉमिक ऑफेन्सेस.